माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबून जाऊ नका. झाडावर सोळा टक्के विजा पडतात, कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये गेलेली असते म्हणून विजा पडतात. म्हणून तुम्हाला एक विनंती, झाडाखाली थांबत जाऊ नका. विजा कडकडत असताना आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली, बाबळीच्या झाडाखाली, नारळाच्या झाडाखाली थांबायचं नाही. म्हणून पा माझी सगळ्याला विनंती आहे, विजा कडकडत असताना आपली पाळीव प्राणी, जनावरे झाडाखाली बांधत जाऊ नका. झाडावर जास्त विजा पडतात. विजा कडकडत असताना लोखंडी पोलला आपली जनावरे बांधत जाऊ नका, लोखंडी पोलावर वीज पडते. आणखीन एक तुम्हाला एक माहीत असून सांगतो, काल एका एका ठिकाणी मित्रानं त्याच्या पत्र पत्र गळत होते, म्हणजे पत्राला धार लागली, नेमका खत होता म्हणून त्यानं पत्राला असं छिद्र होतं म्हणून असा हात लावला, वरून वीज कडकडली आणि ते म्हणला की मला शॉर्ट बसला, करंट बसला. म्हणून हे एक तुम्हाला एक माहीत असो म्हणून सांगायला अनुभवाचे बोल. म्हणजे काय होतं, विजा कडकडायला लागल्या आणि घरचे पत्र असले आणि त्याला हात लावून बघा तुम्हाला शॉर्ट बसतं. हे तुम्हाला एक ह्या त्याच्यातून कळालं. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की एकदा असंच परिस्थिती झाली होती. काय झालं होतं की आमचं सोलारचं इन्व्हर्टर सोलारवर बंद पडलं होतं, तीन दिवस लाईट नसल्यामुळं बंद पडलं. पण काय झालं, रात्री दोनच्या सुमारास अशा पूर्वेकडून विजा आल्या आणि विजा कडकडू लागल्या की घरची लाईट सुरू झाली. म्हणजे इतका पॉवर त्याच्यामध्ये असतो. म्हणून तुम्हाला एक सर्व शेतकऱ्यांना हे अनुभवाचे बोल म्हणून सांगत आहे.